Audio Jungle.
Rambhau Satpute यांचा सोलापूरला खासदार म्हणून उमेदवारी जाहीर डिक्लेअर झाली आहे. हिंदुत्ववादीचे हे नेते आहेत. हिंदुत्वाला भगवा आतंकवादी म्हणून डिक्लेअर केलेल्या या काँग्रेस पक्षाचा आम्ही निषेध करतो व आम्हाला खरं हिंदुत्वाचे काम करणारे राम सातपुते हे आम्हाला भेटलेले आहेत व मागील पंधरा वर्षात प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात महापालिका असतील, रोडचे रस्त्याचे कामं असतील, अनेक कामं रखडलेले आहेत. आम्हाला राम सातपुते यांच्या स्वरूपानं सोलापूरच्या विकासासाठी एकदम योग्य उमेदवार भेटलेले आहेत व तळागाळातील ऊसतोडी कामगाराचे पुत्र व अशा व्यक्तींना उमेदवारी देऊन तळागाळातल्या कार्यकर्ताही एक खासदार बनू शकतो, आमदार बनू शकतो, असा एकमेव पक्ष तो भारतीय जनता पार्टी आहे. घराणाशाही हा फक्त काँग्रेसमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वसामान्यांना निवडून देणारा हा पक्ष एकमेव पक्ष असा भाजप पक्ष आहे व रा रामभाऊ सातपुते यांना आम्ही तीन लाखा मतानं विजयी होतील. पूर्व भागात आम्ही श्री प्रतिष्ठानच्या वतीने व भारतीय जनता प- पार्टीच्या वतीने पन्नास हजाराच्या मताधिक्यानं लीड देऊ व स- भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कसा असतो, काम काय केला जातो हे आम्ही रामभाऊ सातपुते यांच्या स्वरूपानं आपल्याला दिसून येईल.
Audio Jungle.
भव्य रक्तदान शिबिर, भव्य रक्तदान शिबिर, भव्य रक्तदान शिबिर. मेघा ब्रदर प्रजासेवा समिती आणि भीममुद्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मेगास्टार पद्मविभूषण डॉक्टर चिरंजीवी यांचे सुपुत्र ग्लोबल स्टार रामचरण यांच्या एकोणचाळीसाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत न्यू सुनील नगर नागनाथ मंदिर जवळ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच वाढदिवसानिमित्त सायंकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय.